मद्यपान करून गाडी चालवून अपघात होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. मागील आठवड्यात पुण्यात अशीच एक घटना घडली असताना त्याच अनुषंगाने Solapur शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशानुसार Solapur शहरातील साखरपेठ परिसरात रात्री दहा वाजता वाहतूक शाखेच्या वतीने विशेष तपास मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत विशेष करून ड्रिंक अँड ड्राईव्हच्या कारवाईवर अधिक लक्ष देण्यात आले. या कारवाईत पंधरा ते सतरा ड्रिंक अँड ड्राईव्ह करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. तसेच अल्पवयीन मुले विना वाहन परवाना गाडी चालवणे अशांवरही कारवाई करण्यात आली. पुण्यासारखी घटना सोलापुरात घडू नये यासाठी खबरदारी म्हणून सोलापुरात अशा कारवाया होणार आहेत.